हॅलो, नमस्कार. मी सोनाली खेडकर आणि माझ्या Sonali Travelogue या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि मी आज आलेली आहे रविवार पेठेमध्ये खरेदी करण्यासाठी आणि सोबतच तुम्हालाही मी रविवार पेठेतले दुकानं वगैरे दाखवणार आहे. तर लक्ष्मी रोडने सरळ यायचं आणि हे जे तुम्हाला दिसतंय माझ्या पाठीमागं आष्टेकर ज्वेलर्स, त्या त्यांच्या दुकानासमोरून सरळ आपल्याला रविवार पेठेमध्ये जायचंय. तर हे बघा, इथं सगळे ज्वेलरी शॉप आहेत. हा चौक पूर्ण ज्वेलरी शॉपने भरलेला आहे. हो का, सगळीकडे ज्वेलरी शॉप आहे इथं. आता आपल्याला सरळ रविवार पेठे तिकडे जायचंय. चला आपण सुरुवात करू. हे आहे रविवार पेठेतलं तारा मॉल मध्ये असणार यांचं संस्कृती क्रिएशन,
पद्मावती कलेक्शन.
हा पद्मावती कलेक्शन म्हणून यांचं हे होलसेलचं एक दुकान आहे आणि ते स्वतः मॅन्युफॅक्चर सुद्धा करतात. तर आपण त्यांच्याकडून या होलसेल कपड्यांची रेंज जाणून घेऊ आणि ते आपल्याला थोडीशी माहिती पण सांगणार आहेत त्यांच्या ह्याच्यावर.
नमस्कार, मी संस्कृती कलेक्शन आणि पद्मावती क्रिएशनचा ओनर आहे. आपल्याकडं टोटली होलसेल काम आहे, इन हाऊस आहे. आपलं मॅन्युफॅक्चरिंग आणि होलसेल हे दोन आहेत. आपण रिटेल करत नाही, टोटली आपलं होलसेल काम आहे. आपल्याकडं स्टार्टिंग कुर्ती रेंज आहे ही पंच्याऐंशी रुपयापासून रेंज स्टार्टिंग आहे. फक्त एटी फाय रुपीजला कुर्ती. ह्याच्यामध्ये चार चार पाच पाच पीसचा बंडल येतो. त्याच्यामध्ये तुम्हाला आठ ते दहा व्हरायटी. स्टार्टिंग रेंज फक्त एटी फाय रुपीज. हे एटी फाय रुपीजला कुर्ती मिळेल तुम्हाला. ह्याच्या पुढचा रेंज जो आहे eighty five, ninety, hundred, one ten, one fifty starting आपल्याकडे अशा रेंज मिळेल. स्टार्टिंग एटी फाय रुपीज पासून साडेपाचशे रुपयापर्यंत तुम्हाला कुर्ती व्हरायटी मिळेल आणि टोटली बंडल टू बंडल येईल. कुठल्याही सिंगल कुर्ती आपण विकत नाही. त्याच्यामध्ये मी तुम्हाला रेंज दाखवतो. जसं हे तुम्हाला मी पंच्याऐंशी रुपयाला दाखवलं, तसेच हे आपलं इन हाऊस काम आहे. हे फक्त एकशे दहा रुपयाला कुर्ती येईल. शॉर्ट कुर्ती आहे, क्रॉशेट आहे, पूर्ण वर्क केलेलं येईल. हे तुम्ही क्लोज करून बघा, हे पूर्ण टोटली क्रॉशेट वर्क आहे. याला सिक्वेन्स आणि एम्ब्रॉयडरी टोटली येईल.
फ्रंट बॅक सेम कापड येईल, सेम डिझाईन येईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला प- कमीत कमी पंचवीस ते तीस प्रिंट मिळेल. चार चार पीसचं बंडल येईल. बंडल हे कंपल्सरी आहे. कोण कुठलेही आपण एक एक दोन दोन पीस देणार नाही ना सुट्टे देणार आहे. टोटली आपण व्यापारी जे सेल घरगुती सेल करणार आहे, दुकानदार लोक आहेत, त्यांनाच आपण माल सप्लाय करतो. ह्याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यातच पुढं आपण एक synthetic wash and wear kurti आहे. याला प्रेस मेंटेनन्स नाहीये. तुम्ही कसंही असं ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. हे टोटली सिंथेटिक फॅब्रिक आहे. पाण्यात वगैरे काही कलर जाणार नाही, काही जाणार.
क्रश.
शुगर कॅन्डी फॅब्रिक आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला आठ ते दहा प्रिंट मिळेल. प्रत्येक व्हरायटीत आठ ते दहा प्रिंट डिझाईन मिळेल. चार चार पीसचं बंडल येईल. त्यानंतर हे चंदेरी सिल्क, हे विथ अस्तर येईल. विथ अस्तर फक्त एकशे पाच रुपये. ह्या रेंजमध्ये कोणी कुर्ती अख्ख्या पुण्यात तुम्हाला देणार नाही. आपण फक्त एकशे पाच रुपयाला विथ विथ अस्तर कुर्ती देतोय.
ह्याच्यात किती कलर?
ह्याच्यामध्ये तुम्हाला आठ ते दहा कलर येतील. चार चार पीसचा बंडल येईल. पर कलर मध्ये चार साईज येणार, M L X L double X L अशी साईज.
साईज पण भेटणार आहेत.
हा, साईज पण मिळेल.
पाहिजे.
ह्याच्यामध्ये पुढची व्हरायटी अशी की ही रिऑन फॅब्रिक मध्ये आणि रिऑन मध्ये सर थोडं सिंथेटिक मध्येच हा एक वेगळा फॅब्रिक आहे. व्ही नेक मध्ये सध्या व्ही नेकची ट्रेंड आलेली आहे. फक्त एकशे पन्नास रुपयाला कुर्ती,
हे फक्त एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपयाला बघा हे होलसेल मध्ये.
पाच रुपये.
आणि तुमचं जर दुकान वगैरे असेल, लेडीज शॉप असेल तर इथं ह्या दुकानाला तुम्ही नक्की भेट द्या. हे असं तुम्हाला होलसेल मध्ये कुठंच भेटणार नाही, फक्त आणि फक्त एकशे पाच रुपयाला आहे.
त्याच नंतर त्याच्यामध्ये पॅचवर्क येईल. हे पॅचवर्क केलेलं येईल, लटकन वगैरे सगळं लावलेलं येईल. त्याचा रेंज आहे एकशे वीस ते एकशे पंचवीस रुपये. त्याच्यामध्ये कापड कमी जास्त होतं, त्याच्यामुळे रेट पाच रुपये इथं तिथं रेट कमी जास्त होणार.
हम्म.
हा फक्त एकशे पंचवीस रुपयाला कुर्ती, तुम्ही दोनशे रुपयाला हसत विकू शकता. प्रॉफिट तुम्हाला पन्नास टक्के कुठं नाही गेलं. तुम्ही कुठला आयटम घ्या, पन्नास टक्के नेट प्रॉफिट एका आयटम मध्ये सत्तर टक्के पण मिळतात. त्यानंतर आपला हा दुकानाचा स्पेशल आयटम आहे लखनवी कुर्ती. सध्या लखनवी कुर्ती फुल फुल लॅश चालू आहे. त्याच्यामध्ये टोटली हँड काम आहे, मिरर वर्क आहे,
कापड रेयॉनच आहे ना?
रिऑन फॅब्रिक येईल, टोटली मिरर वर्क केलेलं येईल.
हा.
हे फक्त एकशे सत्तर रुपये. ह्याचा पुढचा रेंज व्हरायटी जे आहेत मी रेट ओपन नाही करणार, कारण की आपले काही व्हिडिओज हे रिटेल ग्राहक पण बघतात.
हम्म.
त्याच्यामुळे जे होलसेल व्यापारी आहेत त्यांना त्रास न होण्यासाठी आपण ह्याच्या पुढचे रेट ओपन नाही करणार, पण तुम्हाला एक अंदाज रेट सांगू शकतो आम्ही. प्रत्येकाला चार चार पीसचं बंडल कंपल्सरी आहे. एक दोन पीस आपण रिटेल मध्ये घेत नाही. हे बघा, हे असे व्हरायटी वेगवेगळे येतील. ह्याच्यामध्ये हे असे सगळी फॅन्सी कुर्ती आहेत. हे सगळे पार्टीवेअर फॅन्सी कुर्तीमध्ये ह्याच्यामध्ये पण तुम्हाला दहा ते पंधरा डिझाईन मिळणार. जेवढे व्हरायटी आहेत प्रत्येकामध्ये चार चार पीसचा बंडल येणार.
ह्याची रेंज
हा क्रॉशेट विथ अस्तर आहे, बोथ साइड अस्तर येईल. हा अंदाज दोनशे पंचवीस ते साडेतीनशे ह्याच्यामध्ये सगळे व्हरायटी होलसेल दोनशे पंचवीस ते साडेतीनशे पर्यंत रेंज आहेत.
होलसेल मध्ये. हा
ह्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न येतील. हे बघा, जसं याला हँडवर्क पट्टी आहे, याला लेस एम्ब्रॉयडरी लेस आहे.
हम्म.
त्यानंतर ह्याच्यामध्ये पण एम्ब्रॉयडरी लेस आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमी पंचवीस डिझाईन आहेत. ॲट ए टाइम तुम्हाला पंचवीस डिझाईन मिळेल. हे सगळे दोनशे पंचवीस ते साडेतीनशे रुपयापर्यंत रेंज आहे. त्याचनंतर तुम्हाला टू पीस हा आपला इन हाऊस काम आहे. ह्या रेटमध्ये अख्खं पुणे काय तुम्हाला गुजरातला पण मिळणार नाही. कुर्ती फक्त याच्यामध्ये एल साईज आहे, कुर्ती आणि पॅन्ट फक्त दीडशे रुपयाला कुर्ती आणि पॅन्ट फक्त वन फिफ्टी रुपीज.
दोन्ही पण.
अख्ख्या गुजरात काय, तुम्ही मुंबईला जावा, गुजरातला जावा, कुठेही जावा, ह्या रेटमध्ये दीडशे रुपयाला टू पीस कोणी देणार नाही तुम्हाला. हे आम्ही देतोय कारण की आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतोय. ह्याच्यामध्ये दुपट्टा पाहिजे तर दुपट्ट्यावाला पण पीस आहे. दुपट्ट्याचे तुम्हाला फोर्टी रुपीज ऍड होतील, ते एकशे नव्वद रुपयाला पडेल. Two piece one fifty, three piece one ninety. या रेंजमध्ये कोणी देणार नाही तुम्हाला.
हा अख्खा ड्रेस आपल्याला फक्त
वन फिफ्टी रुपीजला कुर्ती.
दीडशे रुपयाला सगळा ड्रेस भेटणार आहे आपल्याला. फक्त होलसेल मध्ये भेटणार आहे आपल्याला, रिटेल मध्ये अं, यांच्याकडं नाही भेटणार आपल्याला. जर होलसेल पाहिजे असेल तर हे बघा, अख्खा ड्रेस आपल्याला फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला भेटतोय. कुठंच भेटणार नाहीये हा ड्रेस. बघा एकदा कलर पण, कलर किती भेटणार आहे याच्यावर?
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला चार चार पीस कलर येतील. साईज फक्त रेग्युलर एम आणि एल येणार. ह्याच्यामध्ये एक्सेल डबल एक्सेल नाहीये, फक्त एम आणि एल येईल.
हा हा
चार चार कलरचा बंडल येईल. सहा डिझाईन येतात, टोटल सहा डिझाईन मिळेल तुम्हाला ह्याच्यामध्ये. हे बघा, ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला हा दुपट्टा ऍड करून दिला तर ह्याच्या दुपट्ट्याचे फक्त फोर्टी रुपीज आपण ऍड करून घेतो. एकशे नव्वद रुपयाला थ्री पीस झाला.
हा हा दुपट्टा कलर मध्ये असतो का?
हा दुपट्टा सगळ्यांना पांढरा येणार, व्हाईट कॉम्बिनेशन येणार सगळ्यांना.
व्हाईट कलरचा दुपट्टा पण येणार आहे सगळ्याला. आणि अं, दुपट्टा ऍड केल्यानंतर एकशे नव्वद रुपये प्राइस होणार आहे या ड्रेसची अख्ख्या.
फक्त दुपट्ट्याचे आपण चाळीस रुपये, ते पण एम्ब्रॉयडरी वाला दुपट्टा, फोर साईड जीपीओ लेस दुपट्टा पण फॅन्सी, साधा दुपट्टा नाही.
हा
फक्त चाळीस रुपये दुपट्ट्याचे आपण ऍड करून एकशे नव्वद रुपयाला थ्री पीस झाला. ह्याच्यामध्येच थोडं अजून हेवी कॉन्सेप्ट पाहिजे तर थोडं हेवी आहे. हा जयपुरी कॉटन मध्ये येईल कुर्ती आणि ह्याची जयपुरी pure cotton, hundred percent cotton आहे. फक्त एकशे नव्वद आणि दोनशे दहा दोन रेंज आहे याच्यामध्ये. फक्त एकशे नव्वद आणि दोनशे दहा रुपये कुर्ती आणि pant, pure Jaipuri, colour guarantee plus pure hundred percent cotton येणार.
आणि cotton, कॉटनचा आहे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ॲट ए टाइम पंधरा डिझाईन मिळेल. M to double X L size येईल, कॉम्बो बंडल येईल.
हा हा.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला पंधरा डिझाईन मिळेल. ह्याच्यामध्येच तुम्हाला टू पीस मध्ये अजून हेवी पाहिजे तर आपल्याकडे पार्टीवेअर कॉन्सेप्ट पण आहेत.
हे बघा, हे एम्ब्रॉयडरी मध्ये.
हम्म.
आता एम्ब्रॉयडरी मध्ये हे चंदेरी फॅब्रिक काही लोकांना द्यायला घ्यायला किंवा बाहेर यायला जायला कमी बजेटमध्ये पाहिजे असतं.
हा. एकदम फ्रेश.
हा, ह्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी वगैरे सगळं येईल, प्लस पॅन्ट आणि दुपट्टा थ्री पीस. ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आपल्याकडे टू एटी रुपीज पासून मिळेल. चंदेरी म्हणतात याला, अस्तर वगैरे सगळे येणार.
सगळा ड्रेस अडीचशे रुपयाला.
टू एटी, दोनशे ऐंशी रुपयापासून पुढे विथ एम्ब्रॉयडरी आहे.
टू एटी, हा, दोनशे ऐंशी. हा.
त्याला पॅन्टला पण एम्ब्रॉयडरी येणार.
हा हा.
चंदेरी विथ अस्तर. टोटली पार्टीवेअर बुटीक कॉन्सेप्ट मध्ये येईल. Muslin fabric, Muslin pure येईल, स्ट्रेचेबल पॅन्ट येईल.
muslin.
याचा दुपट्टा पण फॅन्सी येणार, पॅन्टला पण वर्क येणार. हे बघा, टोटली पॅन्टला स्ट्रेचेबल कापड येईल. हे बघा, हे स्ट्रेचेबल पॅन्ट येईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा प्रिंट रनिंग मिळणार. दुपट्टा पण येईल याच्याबरोबर. ह्याचा फॅन्सी दुपट्टा आहे. दुपट्टा बघा, कमीत कमी दीडशे रुपयाचा फक्त दुपट्टा आहे. हे बघा, पार्टीवेअर दुपट्टा येईल, टोटल फॅन्सी दुपट्टा आहे, एकदम फॅन्सी व्हरायटी येईल, डबल बॉर्डर काम केलेलं आहे.
दुपट्टा पण छान आहे. हम्म. भरपूर लांब आहे.
हे बघा, फुल साईज दुपट्टा येणार एकदम. हे सगळे बुटीक कॉन्सेप्ट मध्ये पॅटर्न सगळे नवीन येतात. त्याच्यामध्ये रनिंग प्रिंट येणार. त्यानंतर ह्याच्यामध्ये अजून व्हरायटी पाहिजे तर हे सगळे व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये. हे totally fancy muslin model fabric मध्ये, हे पण डिझाईन छान आहे. हे बघा, टोटल फॅन्सी पॅटर्न आहे. सगळे डिझायनर पीस येणार. तुम्हाला डिझायनर पाहिजे डिझायनर आहे, बेसिक पाहिजे बेसिक आहे, मीडियम रेंज आहे, कॅज्युअल वेअर आहे, पार्टी वेअर आहे, सगळ्या व्हरायटी मिळेल. हे प्युअर जयपुरी कॉटन पाहिजे, प्युअर जयपुरी कॉटन मध्ये व्हरायटी येणार. हे पण मस्त आहे, प्युअर कॉटन आहे. त्याचा दुपट्टा फुल, हा कलर सगळे फ्रेश येणार प्रत्येकामध्ये.
आणि कलर पण फ्रेश ना.
असं आपल्याकडे बघू शकता तुम्ही, हे टोटली ओरिजिनल लखनवी हँडवर्क काम आहे, विथ मिरर आहे. आतमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये स्लीप पण येणार. हे सेपरेट स्लीप दिलेली आहे. हा आपला पॅटर्न आपल्या दुकानातला स्पेशल आयटम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस कलर येणार, चार ते पाच साईज येणार, एम टू थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे. एम टू डबल एक्सेल पण आहे आता याच्यामध्ये रेडी मध्ये. M to double X L size ready आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रिऑन आहे, जॉर्जेट आहे, असे दोन तीन फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा पॅटर्न मिळेल. त्याच्यावर तुम्हाला जीन्स शॉर्ट टॉप पाहिजे, शॉर्ट टॉप पण आहे या पॅटर्न मध्ये. हे जम्बो साईज आहे. मार्केटला भरपूर लोकांना जम्बो साईजच्या कुर्ती भेटत नाही. Three X L, four X L, five X L या त्या साईजच्या कुर्ती आहेत.
हम्म.
ह्याच्या रेंज फक्त आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे one forty five, one fifty. Three X L, four X L, five X L सगळ्या साईज मिळणार ह्याच्यामध्ये. स्टार्टिंग रेंज फक्त one forty five, one fifty, only one forty five, one fifty. हे बघा, three X L, four X L, five X L सगळ्या साईज मिळणार ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पाहिजे तर three X L, four X L, five X L हे आपण स्पेशल कलेक्शन चालू केलंय. हे बघा, हे सगळे रेंज आहेत, टोटली फॅन्सी आहेत, पूर्ण आरीवर काम केलेलं आहे. Plain cotton, flex cotton fabric आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस डिझाईन मिळेल, टोटल पंचवीस पॅटर्न आहे थ्री फोर फाय एक्सेल मध्ये. स्टार्टिंग रेंज आहे one forty five to five fifty, last five fifty range आहे याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये लखनवी पाहिजे तर हे लखनवी स्टाईल पण बनवलेले आहेत. मोठ्या साईज वाल्यांना व्हरायटी भेटत नाही, पण आपल्याकडे सगळ्या व्हरायटी मिळेल. हे टोटली लखनवी वर्क केलेलं आहे. फक्त तुम्हाला तीनशे पंचवीस रुपयाला कुर्ती मिळाली. याचा रेंज ओपन करतोय मी, तीनशे पंचवीस रुपयाला फाय एक्सेल कुर्ती, फिफ्टी चेस्ट येणार फाय एक्सेल ला. तसंच याच्यामध्ये मॉडल फॅब्रिक पाहिजे तर हे मॉडल फॅब्रिक आहे. हे पण डेली यूजला भरपूर ऑफिस वेअरला, डेली वेअरला यूज करू. व्हाईट कुर्ती पण आहे. हे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, गणपती, रंगपंचमी, बारा महिने पूजेपाठसाठी पण लागतात. त्यानंतर ह्याच्यावर दुपट्टा पाहिजे तर हा असं तिरंगा दुपट्टा पण मिळेल आपल्याकडे. सेट बनवून पण मिळेल. हे असं सेट थ्री पीस सेट येणार, कुर्ती दुपट्टा, हा असा तिरंगा दुपट्टा. त्याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा व्हरायटी दुपट्ट्यामध्ये मिळत राहणार. व्हाईट मध्ये तुम्हाला चार ते पाच व्हरायटी मिळेल. त्याच्यामध्ये भारी पाहिजे तर थोडं युनिक आणि हेवी विथ लाइनिंग, हे अस्तर सहित येईल. त्याला डबल कापड आहे. काही लोकांना व्हाईट ट्रान्सपरंट वाटतं तर त्याच्यामुळे हे आपण अस्तरवाला पण बनवलं यावेळेस. त्याच्यामध्ये टोटल फॅन्सी काम केलेलं आहे. बॅक साईडला अस्तर आहे, बोथ साईड अस्तर येईल. त्याच्यामध्ये अजून ह्यापेक्षा भारी पाहिजे तर भारी पण आहेत. व्हाईट मध्ये कमीत कमी पाच ते सहा व्हरायटी आहे. त्यात चिल्ड्रन पाहिजे, चिल्ड्रन पण व्हाईट कुर्ती मिळेल आपल्याकडे. लहान मुलींचे पण व्हाईट कुर्ती आहेत. त्यानंतर आपल्याकडं हे जीन्स पाहिजे तर हे जीन्स मध्ये पण तुम्हाला हा जीन्स पण वापरू शकता याच्यामध्ये.
ह्याच्यावर जीन्स पण वापरू शकतो.
जसे आपल्याकडं कुर्ती, टॉप, लेगिन्स मध्ये वेस्टर्न टॉप पण आपण चालू केले आहेत. वेस्टर्न टॉप मध्ये पण भरपूर व्हरायटी मिळेल. वेस्टर्न टॉप आपल्याकडे स्टार्टिंग रेंज शंभर रुपयापासून पुढे. टी शर्ट, टॉप हे असे चिकनच्या टॉप येतील, शॉर्ट टॉप आहेत. हे टी शर्ट डेली वेअरचे, कॉलेज वेअरचे. ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आपल्याकडे शंभर रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत रेंज आहे. प्रत्येक हे लखनवी kurti with stretchable pant, embroidery केलेली आणि एम्ब्रॉयडरी प्लस मिरर अशी दोन्ही व्हरायटी याच्यामध्ये आहे. त्यानंतर आपण दुपट्टा कॉन्सेप्ट घेऊ. हा दुपट्टा फक्त आपल्याकडे ट्वेंटी एट रुपीजला दुपट्टा येईल. हे तुम्ही शंभरला दोन मार्केटला आरामशीर विकू शकता, कस्टमरला, ग्राहकला देऊ शकता. साठला एक, शंभरला दोन. आपल्याकडे फक्त अठ्ठावीस रुपये विथ लेस येणार. याला साधी लेस नाहीये, पिको लेस वगैरे सगळं केलेलं आहे. दुपट्टा येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पाहिजे तर फॅन्सी दुपट्टे पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत. ते असे फॅन्सी दुपट्टे येणार, सगळे नवीन नवीन पॅटर्न आहे. हे प्लेन नेट मध्ये, हे प्लेन नाजनीन मध्ये आहे, हे शेडेड मध्ये आहे. त्यानंतर हे टिकली वर्क मध्ये आहे. हे बघा, हे सगळे दुपट्ट्याचे वेगवेगळे फॅन्सी, पूर्ण सिक्वेन्स वर्क विथ आरी काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट धागे गोल्डन कॉम्बिनेशन पाहिजे तर ह्याच्यामध्ये गोल्डन कॉम्बिनेशन येईल. हे बघा, राणी कॉन्ट्रास्ट गोल्डन, याच्यामध्ये प्रत्येकाला गोल्डन कॉम्बिनेशन येणार तुम्हाला. त्यानंतर गोल्ड नेट मध्येच तुम्हाला हे टिकली वर्क पाहिजे तर टिकली वर्क आहे. थोडं पार्टी वेअर दुपट्टा आहे, मोठा पण नाही. दुपट्टा आपल्याकडे स्टार्टिंग रेंज ट्वेंटी एट पासून वन एटी रुपीज पर्यंत रेंज येणार तुम्हाला. स्पेशल गोल्डन मध्ये पाहिजे तर स्पेशल गोल्डन मध्ये तीन ते चार व्हरायटी मिळेल तुम्हाला. हे बघा, हे ओनली गोल्डन, हे स्पेशल गोल्डन आयटम.
स्पेशल गोल्डन मध्ये या व्हरायटी आहेत.
आणि यांची रेंज काय?
हे गोल्डन मध्ये आपल्याकडे ninety, ninety five, hundred, one ten, last one ten आहे. सगळे पार्टीवर दुपट्टे आहेत. तुम्ही दु- दुपट्ट्यामध्ये आरामशीर डबल करू शकता.
हम्म.
त्यानंतर हा आपला एक रनिंग आयटम आहे आणि ऑल इन वन आहे, सदाबहार पॅटर्न. हे बघा, मल्टी कलर दुपट्टा. हे व्हाईट कुर्ती, प्लेन कुर्तीवर चालतात.
कोणत्याही कुर्तीवर वापर.
ट्रेडिशनल आयटम आहे. सणवार आहे, रंगपंचमी आहे, गणपती आहे, हे असे ते ड्रेस कोड पण भरपूर लोक सोसायटीवाले करतात, त्यामुळे आपल्याकडे हे दुपट्टे पण मिळणार तुम्हाला. हे आपले दुपट्टे चांगल्या चांगल्या कार्यक्रमाला पण गेलेले आहेत.
आणि अ, ह्या ह्याची रेंज काय?
ह्या रेंज फक्त नाईन्टी फाय रुपीज, ओरिजिनल टापेटा. आणि याच्यामध्येच तुम्ही शिफॉन बेस घेतला तर सेव्हन्टी रुपीज. हा ओरिजिनल टापेटा आहे, कलर जाणार नाही, काही नाही. टोटली हँड हँडमेड पॅटर्न केलेले आहे. त्यानंतर आता सध्या ट्रेंड मध्ये आहे जो ऑर्गन्झा.
हम्म.
ऑर्गन्झा मार्केटला खूप फ्लॅश मध्ये रनिंग आयटम आहे.
ऑर्गॅन्झा.
पूर्ण फॅन्सी काम केलेलं आहे. दो बोथ साइड बॉर्डर येणार, त्या साईडला आणि या साईडला, दोन्ही साईडला बॉर्डर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा कलर रनिंग मिळणार. Pastel, light chart, dark chart, सगळे कलर मिळणार. संस्कृती कलेक्शन हे रविवार पेठेमध्ये आहे. रविवार पेठेमध्ये तारा मॉल म्हणून बिल्डिंग आहे. म्हणजे तुम्ही येताना जसं सोन्यामारुती चौकातनं आले तर तांबोळी मस्जिद लागल. तांबोळी मस्जिदच्या अपोजिट रोडने आत आले तर पाचवी सहावी बिल्डिंग तारा मॉल आहे. तारा मॉलमध्ये आपलं अप्पर ग्राउंड फ्लोअरला संस्कृती कलेक्शन आणि पद्मावती क्रिएशन ह्या दोन नावाचे शॉप आहेत. तर शॉप नंबर आहे दोनशे अकरा, दोनशे बारा. तुम्ही कुठेही जवळपास जरी आले तरी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनला तुम्हाला टोटली दाखवण्यात येईल. त्या नंबरवर तुम्ही कॉल केला तर आमचा मनुष्य तुम्हाला घ्यायला. तुम्ही शॉपवर तुम्ही व्हिजिट करू शकता. मोस्टली शॉपवर व्हिजिट केलं तर वेल अँड गुड, कारण की तुम्हाला व्हरायटी, फॅब्रिक सगळं कळतं. कापड काय आहे, काय नाही, काय रेंजमध्ये काय फॅब्रिकला काय नाव दिलेलं आहे ते कळतं. तर तुम्हाला व्हॉट्सअप सर्व्हिस पाहिजे तर व्हॉट्सअप सर्व्हिस पण आहे. पण मोस्टली तुमचं नवीन काम असेल तर शॉपवर व्हिजिट करा, तुम्हाला सगळ्या व्हरायटी तुम्हाला शॉपवर दाखवण्यात येईल.